आता या फुग्यांच्या कमानीवरनं तुम्हाला समजलं असेलच की काय विषय आहे. अहो, या बाळाचा पहिला बड्डे होता आणि काय जबरदस्त डेकोरेशन केले. म्हटलं जरासं तुम्हाला दाखवूया. आपलं कळंबा रोडला भन्नाटवाडी हॉटेल आहे, तिथनं जरासं पुढे गेले की नाही डाव्या बाजूला उन्ने फार्म हाऊस आहे, तिथं हे सगळं कार्यक्रमाचं नियोजन होतं. सगळं नियोजन हे तुम्हाला मी दाखवले, म्हटले हे सगळं हाताने केले. अहो नाही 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 नाही, आपले मित्र आहेत दाद्याचे सिद्धार्थ, तिने मला फोन केला होता, आदित्य भाऊ मी तुम्हाला केकचा एक फोटो पाठवला आहे, त्या प्रकारे आपल्याला केक बनवून पाहिजे. आता केकचं नियोजन आपल्याकडे आहे म्हटल्यावर विषय एकदम टॉपचा होणार. चला म्हटलं तुम्हाला केक फ्रीजमध्ये ठेवलेला दाखवतो म्हटलं. थांबा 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 थांबा, अजून केक पूर्ण व्हायचा आहे. हॉलवर गेल्यावरच तुम्हाला दाखवतो. केक व्यवस्थित पॅक केला आणि सव्वा सहा वाजता घरातनं आपण बाहेर पडलो. सात वाजता दादाने आपल्याला टच व्हायला सांगितलेलं, व्यवस्थित गाडीवर बसलो. आता निलेश भाई आपल्या सोबत आहेत म्हटल्यावर त्यात काय टेन्शन नाही. ती तर गेल्या गेल्या पहिल्यांदा केक व्यवस्थित सेट केला. आता केक तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. कार्यक्रमाला थोडासा वेळ होता म्हणून केक हा असा व्यवस्थित पॅक करून ठेवला. आता काम ओके झाले म्हटल्यावर शेवटी दादांना जाता जाता व्हिडिओज घेऊया म्हटले.